महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
जगदीश पाटील दळवी यांची भारतीय जनता पक्षाच्या किसान मोर्चा तालुका वसमत अध्यक्षपदी निवड. खोबऱ्याची पाटील नरवाडे यांची हिंगोली जिल्हा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. तर वसमत तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे उत्कृष्ट काम करणारे जगदीश पाटील दळवी यांची भारतीय जनता पक्षाच्या किसान मोर्चा तालुका अध्यक्षपदी निवड झाल्यानं त्यांच्यावर सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. गेले कित्येक वर्ष जगदीशराव दळवी हे शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांवर वसमत तालुक्यात महत्त्वाचं काम करत आहेत. त्यांच्या कामाची दखल घेत भारतीय जनता पक्षांनी त्यांना भारतीय जनता पक्षाच्या किसान मोर्चा तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली, म्हणून त्यांच्यावर सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव होतोय. टोकाई सहकारी साखर कारखाना संचालक शिवाजीराव संवडकर, सर्कल अध्यक्ष गजानन वारे पाटील, गोपीनाथराव गलांडे यांनी त्यांचा भव्य असा सत्कार केला. जगदीशराव पाटील दळवी यांच्यावर विश्वास ठेवत किसान मोर्चा तालुका अध्यक्ष पदासाठी निवड केल्यानं त्यांनी वरिष्ठांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.